भक्तावर अमाप माया करणाऱ्या pandurang, तुझ्या रंगात आता मला विलीन करून घे. चोखा म्हणे मज घ्यावे पदरात, ठेवा माझे चित्त तुमचे पायी.
चोखोबांना विठ्ठल मंदिरात प्रवेश मिळाला हा श्रद्धेचा अश्रद्धेवर, सत्याचा असत्यावर आणि न्यायाचा अन्यायावर विजय होता. हा vitthal भक्तांचा विजय होता. विठ्ठलाचे अजरामर अभंग लिहिणाऱ्या चोखोबांवर उतार वयात संकट आलं. मंगळवेढ्याचं कूस पुन्हा नव्यानं बांधायचं काम निघालं. चोखोबांसकट काही महारांना हे कष्टप्रज्ञ काम करण्याचं फरमान निघालं. विरक्तीकडे आणि वार्धव्याकडे झुकले.